हे गद्दारांना गाडण्याचं पहिलं काम शिवाजी पेठेने करावं. गद्दार सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये हरवायचंच. जो आमच्या मातोश्री बरोबर कायम राहिलेला आहे अशा शिवसैनिकासाठीच आपण प्रयत्न करायचे की या निवडणुकीमध्ये रवी किरण किंवा वहिनी उभा राहतील, आमचाही समज होता. सर्वांना जय महाराष्ट्र. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक पंधरा जानेवारीला संपन्न होणार आहे. गेले अनेक दिवस वेगवेगळ्या माध्यमातून काँग्रेस पक्षाबरोबर चर्चा करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेला अधिकाधिक जागा कशा मिळतील यासाठी जिल्हाप्रमुख म्हणून रविकिरण इंगोले आणि मी आणि आमचे बाकीचे सदस्य प्रयत्न करत होतो. पण प्रयत्न करताना एक बाब ठरवली की जो मूळ शिवसैनिक आहे, जो आमच्या मातोश्री बरोबर कायम राहिलेला आहे, अशा शिवसैनिकासाठीच आपण प्रयत्न करायचे. हे प्रयत्न करत असताना जी आम्ही भूमिका घेतली ती दोन प्रकारची भूमिका घेतली. एक, गद्दार सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये हरवायचंच हा मनामध्ये संकल्प बांधला आणि हे करत असताना जास्तीत जास्त आपल्याला महायुतीला मदत कशी होईल याचा दृष्टिकोन पाळला. मला माहित आहे की आज आम्ही काही आमच्या कट्टर शिवसैनिकांना काही न्याय देऊ शकलो नाही. माझ्यासारख्या माणसाला देखील आज माघारी घ्यावं लागतं, पण आम्ही दोन पाऊल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मागे आलो ते केवळ आणि केवळ या गद्दारांना गाडण्यासाठी. आणि हे गद्दारांना गाडण्याचं पहिलं काम शिवाजी पेठेने करावं हे आव्हान करण्यासाठी मी तुमच्या पुढे आलेलो आहो. काही लोकांचा समज होता की या निवडणुकीमध्ये रवी किरण किंवा वहिनी उभा राहतील, आमचाही समज होता. पण रवीनी ठरवलं की आमच्या घरातलं युवा नेतृत्व, आमच्या घरातलं आणखीन एक नेतृत्व जे सर्वसामान्यामध्ये परिचित आहे अशा राहुलसाठी आपण लढलं पाहिजे.
जेव्हा राहुलचं नाव आलं तेव्हा महाविकास आघाडीमध्ये अनेक चर्चा झाल्या, उलट सुलट चर्चा झाल्या, परंतु रवी इंगोले साहेबांनी एकच सांगितलं, राहुल बरोबर कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही. आणि एवढ्या संघर्षात ही जागा मिळालेली आहे, त्यामुळे तुमची आणि आता आमची जबाबदारी आहे की राहुलला येत्या पंधरा तारखेला भरपूर मतदान करून सोळा तारखेला विजयाची मशाल पेटवली पाहिजे आणि त्यासाठी आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी सज्ज राहिलं पाहिजे. एवढं मी शहर प्रमुख आणि शिवसेनेच्या वतीनं आव्हान करतो आणि मी माझं संभाषण संपवतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.